उमरगा नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट, काँग्रेस युती, इतर घटक पक्षाचा प्रचाराचा शुभारंभ शनिवारी 22 तारखेला ग्रामदैवत आणि लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेले महादेव मंदिराजवळ नारळ वाढवून प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. महादेव मंदिर येथे प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण भैया गायकवाड म्हणाले की शहरातील स्वच्छता, पाणीपुरवठा, अंतर्गत भागातील रस्ते, धार्मिक स्थळे सुशोभीकरण या सगळ्या समस्येकडे मागील काळामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत निवडून आलेल्या प्रतिनिधींनी दुर्लक्षित केले आहे. नगर परिषदेवर आपली सत्ता नसताना सुद्धा आमदार ज्ञानराज चौगुले साहेबांच्या पुढाकारातून माजी खासदार रवींद्र गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरासाठी भरघोस निधी आणून आपण शहरामध्ये विकासाची कामे केली असून शहरातील प्रत्येक समाजातील नागरिकांच्या मागणीला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. शिवसेना, काँग्रेस आणि इतर मित्रपक्षांनाच मतं मागण्याचा अधिकार आहे. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युवा नेतृत्व किरण भैया गायकवाड हे बोलत होते. विकासाचा अजेंडा घेऊन एकत्रित आलेली मंडळी आहोत. तरुणाला प्राधान्य देऊन विकासाला गती द्यावी. विरोधक संभ्रम निर्माण करतील, पण धनुष्यबाणासमोरील आणि काँग्रेस पक्षाचा हात या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने उमेदवारांना विजयी करावे असे आवाहन माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केले. यावेळी माजी खासदार रवींद्र गायकवाड, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अश्लेष भैया मोरे, काँग्रेस तालुका अध्यक्ष अर्जुन बिराजदार, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सिद्धरामप्पा चिंचोळे, माजी नगरसेवक बप्पा हराळकर, नगराध्यक्षपदाचे उमेदवार किरण भैया गायकवाड यांच्यासह शिवसेना, युवासेना, काँग्रेस घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Gtv Marathi जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
निर्माण राहणार नाही भविष्यकाळात, ही ग्वाही मी आताच तुम्हाला देतो. त्याचबरोबर रस्त्याचे काम सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहेत, तेही होतील. एका नगरसेवकाचं कर्तव्य काय ते तुम्हाला मी सांगायची गरज नाही. मी जेव्हा किरण भैयासारखा होतो, सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या समेत काम करत असताना त्यांच्या आशीर्वादाने या नगरीचा 10 वर्ष नगरसेवक राहण्याचं भाग्य मला मिळालं आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली या शहराचा तीनदा, मी या तालुक्याचा तीनदा आमदार होण्याचं भाग्य मिळालं. हे त्यांचं मार्गदर्शन सातत्यानं आमच्यासारख्याच्या पाठीमागे राहिलं. मी बाहेर राहून सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं मिळवलंय. ते तर त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांचे कितीतरी धडे माझ्यापेक्षा जास्तीनं ते विकासाचे गिरवतील ही शाश्वती मी तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून इथं झालेल्या आतापर्यंतच्या सगळ्या कामापेक्षा त्याचा आलेख, ज्याला ग्राफ म्हणून केलेली कामं ही वाढत्या क्रमांकाची असतील. तुमची कुठलीही वार्डातली समस्या भविष्यकाळात राहणार नाही याचं नियोजन किरणजी आणि त्यांच्या समेत असलेल्या सर्व टीमच्या माध्यमातून केलं जाईल. असले भैया मोरे या ठिकाणी मार्गदर्शक आपल्याला राहणारच आहे. दत्ता भोसले साहेबांनी सांगितलं, हेडमास्टरच्या रूपात ते काम करणार आहेत. त्यामुळं विद्यार्थी कुठं चुकणार नाही, त्याची काळजी सगळी हेडमास्टर मंडळी घेणार आहे. आणि याचबरोबर तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या ज्या काही समस्या असतील त्या तुमच्या त्या वार्डातल्या नगरसेवकांनी निश्चित सोडवतील. आपण एक वेगळा पॅटर्न दर 3 महिन्याला एक ग्रामसभा जशी घेतली जाते तशीच त्यात तुमच्या प्रभागातली एखादी वार्ड सभा घेतली जाईल, तुमच्या समस्याचं निरसन करण्यासाठी ही मंडळी काम करेल एवढा आश्वासित करतो. विकासाच्या बाबतीतलं काय काय निधी आणलं हे काही इथं सांगत बसायची वेळ नाही, त्यांनी सांगणार नाही. ज्या ज्या वार्डाच्या निमित्तानं आपण जाऊ तेव्हा त्यावेळेस मी निश्चितपणानं आपणाला त्या केलेल्या कामं सुद्धा सांगू इच्छितो. तर एक नम्र कळकळीची विनंती करतो, काही लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करतील, तुम्हालाही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, पण हे युती आघाडी जर महाराष्ट्रभर बघितलं आपण तर वेगळ्या वेगळ्या स्वरूपाने वेगळ्या वेगळ्या शहरात वेगवेगळ्या झालेल्या आहेत. त्यामुळे कुणीही जरी काही म्हणलं तर विकासाचा अजेंडा घेऊन एकत्र झालेली ही सगळी मंडळी आहेत. त्यामुळे बाकीचा कुठलाही विचार न करता तुमच्यासाठी काम करणारी तत्पर असणारी ही सगळी यंग ब्रिगेड ज्याला म्हणू आपण, तारुण्याला प्राधान्य दिलं पाहिजे या मतानं आपण एका युवकाला या शहराचा नगराध्यक्ष आणि सगळे खाली त्यांची टीम युवक टीम आहे, त्यामुळे त्यांचा विचार करून आपण एकच लक्षात ठेवा, जिथं जिथं हात तिथं तिथं तुमचं बटन दाबलंच गेलं पाहिजे आणि जिथं जिथं धनुष्यबाण दिसेल तिथं तिथं धनुष्यबाणाचं बटन दाबून आपण यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढी विनंती करतो आणि मी माझ्या लांबत चाललेल्या वाणीला पूर्णविराम देतो. आपण सगळेजण खूप.
अतिशय महत्वाची ही निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये या सर्वप्रथम मी सर्व पक्षांच्या नेते मंडळीचा खूप खूप आभार मानतो की त्यांनी आपल्या या शिवसेना, काँग्रेस, रयत क्रांती सेना असेल, लहुजी शक्ती सेना असेल, सर्व सामाजिक संघटना असतील, यांनी एकत्रित येऊन माझं नाव सुचवून इथं त्यांनी मला इथं उमेदवारी दिली. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे असतील, युवा नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पुरेशभाई सरनाईक साहेब असतील, रवी सर असतील, चौगुले सर असतील, आशिष भैया असतील, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी मला इथं ही निवडणूक लढण्याची संधी दिली. त्यासाठी सर्व नेते मंडळीचे मी सर्वप्रथम खूप खूप आभार मानतो की या निवडणुकीमध्ये मी असं आणि मित्र पक्षाचे सर्व नगरसेवक पदासाठी थांबलेले सर्व उमेदवार असतील, आम्हाला तुम्ही ही निवडणूक लढवण्याची संधी दिली त्यासाठी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. ही निवडणूक अतिशय महत्वाची असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या उमरगा शहरातील सर्व लोकांचे जे प्रश्न असतील, आपले जे दैनंदिन रोजच्या जीवनातील जे प्रश्न असतील, आपल्या आरोग्याविषयी, शिक्षणविषयी, आपल्या धार्मिक, आध्यात्मिक, आर्थिक, आपल्या नगरपालिकेतील रोजची जी कामं असतील अतिशय सुलभ सुरळीत व्हावीत. आपल्या शहरात एक चांगला वातावरण निर्माण व्हावं, एक भयमुक्त वातावरण निर्माण व्हावं, आपल्या शहरामध्ये स्वच्छता असेल आणि बाकीच्या सर्व ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपण इथं लोकांची सेवा करू शकतो या सर्व गोष्टींचा विचार करून या सर्व गोष्टी आपण नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक चांगली या जनतेची आपण सेवा करू शकतो. आणि ही निवडणूक अशी लोकप्रतिनिधी ठरवण्याची ही निवडणूक आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्याला निवडायचंय की येणाऱ्या काळामध्ये आपल्या उमरगा शहराच्या विकासाच्या बाबतीत, भविष्याच्या बाबतीत, सुरक्षिततेच्या बाबतीत आपल्याला कुणाला निवडून द्यायचंय. आणि म्हणून अतिशय चांगले उमेदवार आम्ही निवडून सगळ्या मित्रपक्षांच्या सहकार्यानं जे जनतेची सेवा करण्यासाठी सातत्याने उपलब्ध राहतील असे सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, हे चांगले आम्ही प्रत्येक समाजाला एक न्याय देण्याचा प्रयत्न करून आम्ही इथं आपल्यासमोर दिलेले आहे. इथं सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार देखील इथं आहेत. तुम्हाला विनंती करतो की आपण येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक घराघरात जाऊन आपल्या मित्र पक्षांचं, शिवसेना पक्षाच्या, काँग्रेस पक्षांचं, सर्वांचा चांगल्या पद्धतीने आपण प्रचार करावा. येणाऱ्या काळामध्ये आपण लोकांची जे काही प्रश्न असतील ते ऐकून घेऊन ते सोडवण्यासाठी आपण त्यांच्यासाठी सारखं उपलब्ध राहू हे त्यांना विश्वास देऊन आपण त्यांचे मतरूपी आशीर्वाद घेऊन आपल्या सर्व पॅनलला, सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करून आपल्या नगरपालिकेमध्ये पाठवण्याचा निर्धार आपल्याला या ठिकाणी आपल्याला करायचा.